The Ringan live मध्ये आपलं सर स्वागत. latur जिल्ह्यातल्या ausa तालुक्यातील कार्ला गावात आहे आणि या कार्ला गावातील नदीकाठी या कार्ला गावातील शेतकऱ्याची एकूण 400 ते 500 एकर जमीन नदीकाठला सोयाबीनच्या पिकात भर पिकात पाणी असल्याने हे शेतकरी आज इथं प्रत्यक्षात आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात आपण की या 500 एकरमधले शेतकरी जे आहेत ते समोर आपल्या सोबत, त्यांच्याकडून जाणून घेत आहोत. दादा, काय सांगाल, काय नुकसान आहे आणि काय मागणी आहे शासनाकडे आपली?
सर, माझं नाव नागनाथ कुलकर्णी आहे. माझी इथं 4 एकर जमीन असून पूर्ण जलमय झालेली आहे. आज पाचवा दिवस आहे, पाणी सोयाबीनमधून गेलं नाही आणि जमिनीची इतकी खरडण झाली आहे की भयानक खरडण झालेली आहे. जमिनीत माती शिल्लक नाही. हा जरी तुम्ही घातला खाली, हे बघा इथं इकडे लक्ष करा बघा, माती सुद्धा येणार नाही. नुसतं असं बघा जमीन खरडून गेलेली आहे आणि आता सोयाबीनचं काहीच उत्पन्न येणार तर नाहीच नाही. अशी परिस्थिती झाली की भयानक परिस्थिती झाली आहे सर.
शासनाकडे काय मागणी करताय आपण?
शासनाकडे आता मागणी एवढीच आहे की आमची सगळी nuksanbharpai भरून मिळावं आणि आमची जमीन खरडून गेलेली परत मिळावं, आता हीच मागणी आणि बाकी काय मागण्यात आम्ही शासनाकडे सर आता.
आणखी काय शेतकरी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, तुमचं किती क्षेत्र आहे इथं आणि तुमची किती सोयाबीन होती?
सोयाबीन माझं 2 हेक्टर आहे, पूर्ण पाणी लागून गेलेलं आहे.
हां,
कसलंच काही 10 किलो उत्पन्न निघणार नाही.
किती सोयाबीन होती इथे आपल्या?
2 हेक्टर आहे माझे.
किती बॅग होत्या?
3 बॅग आहेत.
हां, आणखी काय शेतकरी आहेत या क्षेत्रामध्ये आणि त्यांचं पूर्ण जमीन आणि त्या जमिनीमधली सोयाबीन आहे त्या पाण्याखाली आणि नदीकाठच्या पिकाखाली गेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल दादा, किती जमीन होती आणि किती सोयाबीन होतं?
जमीन माझी 3.5 एकर जमीन आहे, 3.5 बॅग आहेत माझ्या.
हां,
ती पूर्ण पाण्यामध्ये माझी झापली गेलेली आहे जमीन.
शासनाकडे काय मागणी आपल्या आता?
शासनानं आमची काय जी काय बॅगा जी गेलेल्या आहेत आमची, ती काय भरपाई करून देऊन जमीन आमची खरडून गेलेली आहे. ओढ्याकाठची जमीन, नदीकाठच्या जमीन, ओढ्याकाठच्या मध्ये जमीन सापडलेली आहे माझी. त्याचं आम्ही सरकारनं आमची भरपाई करून द्यावं.
विरोधक म्हणतात ओला दुष्काळ जाहीर करा, आपलं काय मत आहे?
ओला दुष्काळ काय ते करावंच लागतं ते जाहीर.
हा, काय काय सांगाल तुम्ही, काय सांगाल?
हां, करावं जाहीर करावंच लागतं.
माझं नाव रतन साधू पेटकर आहे.
जोरात बोला. हा, हम्म,
रतन साधू पेटकर. माझी जमीन आहे 3 एकर इथं.
हा,
मी दुसऱ्याची जमीन करतो 9 एकर वाट्यानं.
हम्म, हम्म,
ही टोटल जमीन पाण्यामध्ये आहे आणि एकूण माझ्या 9 बॅग आहेत भागनासहित.
हम्म, हा, हम्म,
आणि एकही मग शेत कुठाही गवसाय तयार नाही.
हम्म, पूर्ण पाण्याखाली आहे.
पूर्ण पाण्याखाली. आजचा 5वा दिवस पाण्यात आहे एवढी जमीन.
हम्म, हम्म.
आणखी काय शेतकरी आहेत, काय सांगा, सांगा बरं.
मी विश्वास शावराज काळे. माझी एकूण एकत्रित 20 एकर जमीन आहे तिघाची. ओढ्याकाठला जमीन आहे, ती पूर्ण जमीनच वाहून गेली नदीत पूर्ण. त्याच्यामुळे पूर्ण म्हणजे जमिनीचा मावेजा आणि सोयाबीनचा भेटावा.
राज्य सरकारला विरोधक म्हणतात की ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्याला अनुदान जास्त द्या.
ही ओला दुष्काळ जाहीर केलाच पाहिजे व जमिनीचे पण वेगळं हे करून जमिनीची पण मुआवजा दिला पाहिजे.
आपल्याकडे आणखी काय शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. या शेतकऱ्यांची पूर्ण जमीन नदीकाठला असल्यामुळं या कारला गावातील अनेक शेतकरी या पाण्याखाली त्यांची सोयाबीन गेली आणि त्यांनी पण गेलेत. आता त्यांना विचार काय म्हणतात ते.
माझं नाव प्रवीण हरिदास काळे आहे. मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. आता माझं 100% शेतामधलं सोयाबीन नुकसान झालेलं आहे आणि 8 दिवस झालं नदीचं ते तेरणा नदीचं पाणी आहे, पूर आलेलं आहे आणि कारल्याचं पाणी, मोगरग्याचं पाणी, असं 4-5 शिवाराचं पाणी मिळून आमच्या शेतामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आम्ही शिकायचं कसं आणि शासनाचा शैक्षणिक भरमसाठ खर्च आता आम्हाला परवडणार नाही आणि आमची जमीन खरडून तर गेलेली आहे आणि आमचा खर्च पण गेलेला आहे आणि आमची 4 एकर जमीन आहे आणि दोघं भाऊ आहे. आमचं कुटुंब भागायचं कसं? आता आम्हाला आमच्या आमच्या म्हणजे घरी अन्नधान्याचा पुरवठा नाही आणि बाहेरून काय किराणा वगैरे आणावं म्हणतं सगळी वाहतूक व्यवस्था ठप्प आहे. तुम्ही ते बघताय बरेच दिवसापासून. आणि गावामध्ये आमच्या गावामध्ये वीज पडून एक महिला मयत झालेली आहे, बैल मयत झालेले आहे. प्रशासनानं आमच्या नुकसानीची दखल घ्यावी आणि आम्हाला आमच्या नुकसानीप्रमाणे हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी. आणि हे बघता तुम्ही परिसर, नजर जाईल तिकडे पाणीच पाणी आहे आणि आमचा पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला nuksanbharpai मिळावी, तुटपुंजी मदत देऊ नये आणि 3 हेक्टरपेक्षा जास्त देता येते का ते बघावे. आणि जर सरकारनं जर आमच्या अपेक्षा जर भंग केल्या तर आम्ही तीव्र आंदोलन करणार, नाहीतर आम्ही आत्मदहन करणार ह्या नदीपात्रात जाऊन. सरकारनं लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा. दीपावलीपूर्व आमच्या शेतकऱ्याचे अश्रू पुसावे. आमच्या पूर्ण शेतीचा मसनवाटा झालेला आहे सध्या. सरकारला आमचं आव्हान आहे, मुंबईमध्ये न बसता शेतकऱ्याच्या बांधावर येऊन पंचनामे करावे. नाही केलं तर शेतकरी आपलं आत्महत्या केल्याशिवाय थांबणार नाही. आणि शेतकऱ्यांना विमा मिळाला पाहिजेत, शेतकऱ्याला खरडून गेलेलं अनुदान मिळालं पाहिजेत, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळालं पाहिजेत आणि कर्जमाफी पण झाली पाहिजेत. नाही जर झाली तर शेतकरी शांत बसणार नाही. तुम्ही पाहताय पूर्ण सोयाबीनची नासाडी झालेली आहे, वास येतोय, दुर्गंधी पसरते आहे. महाराष्ट्र शासनाला आणि मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय ह्यांना विनंती आहे की आमच्या ताबडतोब दिवाळीपूर्व आमच्या शेतकऱ्याचे अश्रू पुसावे, नाहीतर आम्ही शांत बसणार नाही.
ausa तालुक्यातल्या किल्लारी गावातून जाणारा हा रस्ता, सांगवी, किल्लारी आणि निलंग्याला जाणारा हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर आज 5 ते 7 दिवस झालं पाणी या पुलावर थांबलेलं आहे. आपण पाहू शकता ह्या पुलावर पाणी गुडघ्या इतकं ते मांड्या इतकं आहे आणि ह्या रस्त्याची वाहतूक आज 3 ते 4 दिवसांना बंद आहे.
हे पाणी येण्याचं कारण म्हणजे तिकडून येणारं नदीचं पाणी आणि इकडं या कार्ला गावातून येणारं ओढ्याचं पाणी, ह्या पाण्याचा संगम होऊन इथं पाणी तुंबून ह्या रस्त्याची ह्या अवस्था आहे आणि ह्या शेतकऱ्याचा संबंध शेताशी नाही ना गावाशी नाही ना घराशी नाही, अशी अवस्था या शेतकऱ्यांची झाली आहे. ह्या धुमाकूळ घातलेल्या पावसानं, अतिवृष्टीमुळं ह्या शेतकऱ्याचे हाल, यांचे मुलं कुठं, बायका कुठं आणि जनावर कुठं, अशा अवस्थेत हे शेतकरी आज इथे थांबलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय अवस्था आहे पाण्यामुळं पिकाची आणि तुमच्या जाण्यायेण्याची. तुम्ही सोडा, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा.
साहेब, असं घटना आहे, पाण्याच्या असं वाटेचा रस्ता उजनी ती औराद देणे घेऊन जाणार रोड आहे. रोड मोठा आहे, सुंदर शिवार आहे, चांगला आहे. शेतकरी पळून गेले, जनावर गुरु गावाकडे नेले आणि हाय पीक पाणी वाहून चालले. ते बघून तर म्हणून त्यांनी शेताकडे येणार, तिकडेच माती कोरे करून तिकडे राहिलेले आहेत. तर ह्याबद्दल आमच्या किल्ला हे जे कार्ला गावात एक चाचा नावाचा अण्णा सरपंच आहेत, अतिसुंदर काम करते. ते त्यांच्या हातीखाली आम्ही बोलतात. ते हे कामाला आम्हाला तातडीने शासनानं जलदी आम्हाला हातावर घेऊन आमचं गावाचे मार्ग मिटवा.
कार्ला गावचे सरपंच आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय अवस्था आहे पाण्याची, पावसाची आणि अतिवृष्टीची, जनावरं आणि माणसांची आणि शेत आणि खरडणची.
नमस्कार, मी सुरेश पवार बोलतो. वास्तविक पाहता एकाच वेळेला आसमानी संकट आणि सुलतानी संकट आमच्या सगळ्या शेतकऱ्यावर आणि ग्रामस्थावर आले. परिस्थिती अशी आहे की कार्ला शिवारामध्ये 8-8, 10-10 किलोमीटर लांबीचे 3-3, 4-4 ओढे आहेत आणि या संबंध ओढ्याच्या काठानं जेवढ्या आमच्या शेतकऱ्याच्या जमिनी, वस्त्या, जनावरांचे गोटे आहेत ते सगळे वाहून गेलेले आहेत. या ओढ्याच्या काठानं सगळ्या जमिनीमध्ये पाणी उभारलेलं आहे. जी उपजाऊ जमीन आहे, काळी माती, ती अख्खी सगळी वाहून गेली आहे. कारण ओढ्याच्या पाण्याला तीव्र उतार असल्यामुळं ह्या सगळ्या ओढ्याच्या काठाच्या जमिनी सगळ्या वाहून गेल्या आहेत. त्यातलं पीक वाहून गेलंय आणि शेतकरी एका पद्धतीनं पेरणी करून, त्या पिकाची मेहनत करून, खत पाणी घालून, खुरपून, सगळं खिशातले जे आहे ते नव्हते पैसे घालून, बायकाच्या लेकराच्या अंगावरचं सोनं विकून, सावकाराचे पैसे काढून सगळी पेरणी करून ह्या पिकाची वाट बघत बसला होता. परंतु या आठवड्यात झालेल्या या पावसानं या शेतकऱ्याचं सगळं स्वप्न ह्या निसर्गानं हिरावून नेलं आहे.
शासनाकडे आपली काय मागणी आहे?
शासनाकडे आमच्या 2-3 मागण्या आहेत. या पावसानं नुसतं शेतातलंच आमचं नुकसान केलं नाही, तर आमचं कार्ला आणि कुमठा या गावाचं गेले 20 वर्ष झालं पुनर्वसनाचा प्रश्न शासनाच्या दरबारी प्रलंबित आहे आणि या आठवडाभराच्या पावसानं जवळपास 300 घरं आमचे आता म्हणजे आमच्या पूर्वी आम्हाला अनुदान मिळालं होतं फक्त डागडुजीसाठी आणि आमच्या जुन्याच भिंती आहेत मातीच्या आणि कौल ह्याच्या घराच्या, त्याच्यामुळे या सगळ्या 200-300 घरं आमचे अगोदरच भूकंपाने खिळखिळी झाले होते आणि आता या पावसानं जवळपास आमच्या गावातले 70% घरं पडल्यात. मोठमोठे चिरबंदी वाडीत पडून जमीनदोस्त झाल्यात. म्हणजे त्या वाड्यात पण आम्हाला राहता येत नाही, शिवारात पण नाही, म्हणजे गावातही नाही आणि शिवारातही नाही, असं दोन्ही बाजूनं आमच्या या 2-4 गावचा शेतकरी पूर्णपणे या नैसर्गिक आपत्तीनं नागवला गेलाय आणि तो खचून गेलाय. या खचून गेलेल्या शेतकऱ्याला सरकारनं आता शेतामध्ये आणि गावामध्ये घरामध्ये दोन्ही ठिकाणी उभारणी देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याशिवाय आमच्या या गावातले 2-4 गावातले शेतकरी सुधरूच शकणार नाहीत आणि म्हणून थोडं महाराष्ट्र शासनानं या दोन्ही बाबीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष ठेवून पूर्णपणे गावच्या पुनर्वसनाचा आणि शेतीच्या पुनर्वसनाचा हा दोन्ही प्रश्न सरकारनं हातावर घेऊन चांगल्या पद्धतीने सोडवून द्यावा. नाहीतर आताच आमचे शेतकरी आम्ही या पाण्यामध्ये जलसमाधी घेऊ असं दुःखानं बोलतायत. तर असं न होता शेतकऱ्यांना म्हणजे सरकारनं आमच्या शेतकऱ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या दुःखावर फुंकर घालून आम्हाला ऊर्जित अवस्था मिळवून द्यावी अशी आमची शासनाकडे नम्र विनंती आहे.
आपल्यासोबत सांगवी गावचे काय नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माझी जमीन आहे 12 एकर, नदी काठलाच आहे, समधी पाण्याखाली गेलेली आहे. समद पाणी पार हे नासाड सोयाबीन समद खर्च करून समधे पैसे नाव घालून त्याचं तेवढं कष्ट.
काय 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 म्हणाल, शासनाला काय मागणी कराल?
आम्हाला होईल तेवढी काय तर मदत करावी, कर्ज माफ करावे, हे आम्ही शासनाकडे मागणी करतो.
एकंदरीत शेतकऱ्याची मागणी पाहता शासनानं आमच्याकडे पाहावं, शासनानं आम्हाला मदत करावी, आमचं कर्जमाफी करावी, आमची खरडण भरून द्यावी व आम्हाला जीवन जगण्यासाठी काहीतरी ऊब द्यावी अशी शेतकऱ्याकडून मागणी आहे. पाहूया शेतकऱ्यासाठी शासन काय करेल याची वाट पाहण्यासाठी आपण आहोत. प्रकाश कुलकर्णीसह रमेश लोंढे, the Ringan live, Latur.